एकजुटीचा, अरे धनगर एकजुटीचा, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षणाच्या मागणीसाठी तथा आपल्या न्याय हक्कासाठी धनगर समाज हा कळमनुरी ते हिंगोली या राज्य महामार्गावर मसोड फाट्यावर एकत्रितपणे या रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं आहे. सकाळपासूनच या रस्ता रोकोला या ठिकाणी सुरुवात झाली. माझ्यासोबत काही धनगर समाज बांधव या ठिकाणी आहेत, आंदोलनकर्ते या ठिकाणी आहेत. मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या आणि कशा पद्धतीनं हा आंदोलन केलं जातं, काय सांगाल? काय माहिती?
धनगर समाजाचे संघर्ष योद्धे या ठिकाणी व पंढरपूरला सहा जण उपोषणाला बसलेले आहेत, तसेच लातूर या ठिकाणी दोन बसलेले आहेत. अशा पद्धतीने आमचे जे प्रमुख मुद्दे आहेत, मागील पंच्याहत्तर वर्षापासून आम्ही एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणीसाठी आम्ही सं सरकारला वेगवेगळ्या विनंत्या केलेल्या आहेत.
रास्ता रोको आहे, कोणी जाण्याचा प्रयत्न करू नये आणि कोणी नागरिकांनी या ठिकाणी आमच्या रास्ता रोको आंदोलनाला या ठिकाणाहून जाण्याचा प्रयत्न केला, कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी बिघडली तर जबाबदारी राहील. प्रशासनाने सुद्धा याकडे लक्ष द्यावं.
मागील पंधरा दिवसापासून आमचे संघर्ष योद्धे, धनगर समाजाचे संघर्ष योद्धे पंढरपूर व लातूर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यामध्ये सहा पंढरपूरला बसलेले आहेत, लातूरला दोन बसलेले आहेत. मागील पंधरा दिवसापासून उन्हाची पावसाची तमा न बाळगता ते त्या ठिकाणी तरुणांना प्रेरणा देत आहेत. मागील पंच्याहत्तर वर्षापासून जो आमचा एस टी आरक्षणाचा अंमलबजावणीचा प्रश्न आहे तो कोणीही तडीस लावला नाही.
कोणालाही जाऊ देऊ नका. या ठिकाणी फक्त दवाखान्यामध्ये जाणारी व्यक्ती, पेशंट किंवा परीक्षा परीक्षेला ज्याच्याकडे कार्ड आहे
परंतु दोन हजार चौदा साली ज्यावेळेस तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आमचा सरकार आल्यानंतर येत्या पहिल्या अधिवेशनामध्ये आम्ही हा प्रश्न तडीस लावू व तुम्हाला एस टीचं आरक्षण देऊ करू. परंतु आज घडीला दहा वर्ष झालेले आहेत. आमच्या समाजाच्या जीवावर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांनी आमची शुद्ध फसवणूक केली. त्याच्यानंतर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने षडयंत्र करून उद्धव साहेबांचं सरकार त्यांनी पाडलं.
त्या गाड्या थांबवू नये. चाललेल्या.
अशा पद्धतीचं हे मिंदे सरकार व फडणवीस सरकार यांनी आमचे प्रश्न तडीस लावले नाही आहेत. त्यामुळे यापुढे आम्ही त्यांनी आमचा हा प्रश्न जर सोडवला नाही तर निश्चित रूपांना त्यांना पाय उतार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि निश्चितपणाने ते पाय उतार होतील याची ग्वाही मी धनगर समाजाचा युवक या नात्याने करत आहे.
धनगर समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने आक्रमक झालेला आहे आणि त्याच पद्धतीनं हे हा जो रस्ता रोको या राज्य महामार्गावर केला जात आहे. अजूनही काही धनगर समाज बांधव माझ्यासोबत आहेत. काय मागण्या आहेत, एकंदरीत कशा पद्धतीनं हे आंदोलन केलं जातं, काय सांगाल?
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कळमनुरी तालुक्याच्या अ, वतीनं धनगर बांधव या ठिकाणी मसोड फाट्यावर मागच्या एक तासापासून हा जो राष्ट्रीय महामार्ग हिंगोली नांदेड आहे या ठिकाणी बसलेले आहेत. आमची प्रमुख मागणी धनगर बांधवांची हीच आहे की भारताच्या संविधानाच्या जे कलम तीनशे एक्केचाळीस आहे त्याची आधी सूचना क्रमांक जे छत्तीस आहे त्याच्यामध्ये छत्तीसव्या क्रमांकावर अ, धनगर समाजाचा एस टीमध्ये समावेश आहे आणि धनगर समाज मागच्या अठ्ठ्याहत्तर वर्षापासून रस्त्यावर उतरून आंदोलनाच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून एस टी आरक्षणाची अंमलबजावणीसाठी या ठिकाणी आंदोलन करत आहे. पण या ठिकाणचं आलेलं प्रत्येक सरकार हे फक्त आम्हाला आश्वासन देते, पण आत्तापर्यंत आम्हाला धनगर समाजाला एस टीचं आरक्षण दिलेलं नाही. आमचे पंढरपूर असेल, त्याच्यानंतर लातूर असेल का महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी धनगर बांधव आमचे या ठिकाणी एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी उपोषण करत आहेत. मी महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र सरकारला विनंती करतो की धनगर बांधवांचा या ठिकाणी जास्त तुम्ही सहनशीलता बघू नका. महाराष्ट्रामध्ये दोन कोटीची आमची संख्या आहे. आम्ही फक्त आता या हिंगोली जिल्ह्यामध्ये मोजके लोक रस्त्यावर उतरलेले आहे. जर उद्या आ- जर आम्हाला जर आरक्षण नाही दिलं तर आम्ही लेकरा बाळासहितच नाही तर आमचे जे काही पशुधन आहे, मग ते आमचे गाई गोरं डोरं असतील, त्या ठिकाणी शेळ्या मेंढ्या असतील, आम्ही सगळे घेऊन रस्त्यावर उतरू आणि या महाराष्ट्रामधला प्रत्येक कोपरा न कोपरा आम्ही बंद करून टाकू, असं मी या ठिकाणी शासनाला या मा- आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
एकंदरीतच आपण पाहिलं तर या ठिकाणी नांदेड हिंगोली या राज्य महामार्गावर या ठिकाणी धनगर समाजाचं हे तीव्र असं स्वरूपाचं आंदोलन केलं जात आहे. या ठिकाणी रस्ता रोको या ठिकाणी केला जात आहे आणि धनगर समाजाला एस टीतून आरक्षण देण्याची मागणी या ठिकाणी केली जात आहे. माझे सहकारी आकाशसह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.